कुडाळ नगरपंचायतमध्ये आता सत्ता पालट झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता आता शिवसेना शिंदे गटाकडे गेली आहे. कुडाळच्या नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या सिद्धिविनायक पॅनेल प्रणित उमेदवार प्राजक्ता अशोक बांदेकर यांची आज नगराध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार उबाठा गटाच्या सई सचिन काळप यांचा अवघ्या एका मतानं पराभव केला. उबाठा गटाच्या नगरसेविका श्रुती राकेश वर्दम यांनी शिवसेना गटाला साथ दिल्यानं प्राजक्ता बांदेकर यांचा नऊ विरुद्ध आठ मतांनी विजय झाला आहे. कुडाळ नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज नगरपंचायत परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. साठ पोलीस कर्मचारी आणि नऊ अधिकारी यासाठी तैनात होते. ओरोसवरून देखील विशेष पोलीस बळ यासाठी तैनात करण्यात आलं होतं. मनाई आदेश देखील जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातली दुकानं निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. सकाळी अकरा वाजता विशेष सभेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा कुडाळच्या प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे तसंच नगरपंचायतचे मुख्याधिकारी अरविंद नातू यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली. यावेळी हात वर करून निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. उबाठा गटाच्या नगरसेवक श्रुती राकेश वर्दम यांनी सिद्धिविनायक पॅनेल गटाला साथ दिल्यानं सिद्धिविनायक पॅनेलच्या उमेदवार प्राजक्ता अशोक बांदेकर यांचा नऊ विरुद्ध आठ मतांनी विजय झाला आणि कुडाळ नगरपंचायतमध्ये सत्ता पालट झाली. कुडाळच्या या निवडणूक प्रक्रियेविषयी मुख्याधिकारी अरविंद नातू यांनी माहिती दिली.
आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी त्याची तशी नोटीस सर्व नगरसेवकांना दिलेली होती. त्या अनुषंगाने पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी महसूल कुडाळ यांची नेमणूक करण्यात आलेली होती. तर अकरा वाजता आपण ती बैठक सुरू केलेली होती. त्या बैठकीमध्ये पक्षीय बलाबल जे होतं, जे गट असतात त्याच्याप्रमाणे ते सगळे नगरसेवक उपस्थित होते. त्याच्यामध्ये दोन ॲप्लिकेशन आपल्याला वीस तारखेला प्राप्त झालेली होती. प्राजक्ता अशोक बांदेकर आणि सई देवानंद काळप अशी दोन ॲप्लिकेशन प्राप्त झालेली होती. आणि हे जे मतदान घ्यायचं होतं निवडणुकीसाठी ते हात उंच करून मतदानाची प्रक्रिया होती. तर सुरुवातीला पीठासीन महोदयांनी सर्व जे नियम आहेत ते सगळ्या नगरसेवकांना समजून सांगितलेले होते की कशी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे ती. ते झाल्यानंतर प्रत्यक्ष मतदान घेण्यात आलं. तर प्राजक्ता अशोक बांदेकर ह्या ज्या उमेदवार होत्या त्या सन्मान्य सदस्यांना नऊ मतं मिळालेली आहेत, नगरसेवकांनी दिलेली आहेत, आणि सई देवानंद काळप यांना आठ मतं पडलेली आहेत. याचा अर्थ नऊ मतं जास्त पडल्यामुळे प्राजक्ता अशोक बांदेकर या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्याचं पीठासीन अधिकाऱ्यांनी घोषित केलेलं
तर कोणत्या पक्षाच्या किंवा कुठल्या पॅनलच्या वगैरे आहेत?
आहे. पॅनल दोन होते आपल्याकडे, एक महाविकास आघाडी आणि एक सिद्धिविनायक पॅनल.
सिद्धिविनायक पॅनलच्या विजयी झाले.
हो, सिद्धिविनायक पॅनलचे विजय झाले.
दरम्यान आमदार निलेश राणे यांना अपेक्षित काम करणार असल्याचं नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांनी सांगितलं.
खूप आनंद झालेला आहे. आपले अ, तीन वर्षानंतर निलेशजी राणे साहेब, आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेबांच्या याच्यामुळे आपल्याला इथे अ, विजय मिळवता आलेला आहे. त्यामुळे खूपच आनंद आपल्याला इकडे झालेला आहे. अ, नक्कीच कुडाळ कामास अ, कुडाळच्या शहरातील बरीचशी रखडलेली विकास कामं आहेत. त्या ब त्यामध्ये ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर रस्ते आहेत, अशी बरीचशी कामं आहेत ज्याच्यामुळे जी आता आपल्याला पुढे यापुढे मार्गी लावायची आहे.
या संदर्भात.
अ, निलेशजी राणे साहेबांच्या अ, नेतृत्वाखालीच यापुढे इथे काम होणार आहे. त्यांच्या आदेशानुसारच अ, नगरपंचायतचं काम यापुढे चालेल. विजयाचं गणित म्हणजे अ, एक अ, उ- उबाठा सेनेचे जे नगरसेवक होते त्यांनी वि- निलेश आमदार अ, निलेशजी राणे साहेब यांच्या अ, कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून अ, आपल्याला साथ द्यायचा निर्णय घेतला आणि त्यांनी आपल्याला साथ दिलेली आहे.
कुडाळ नगरपंचायतमध्ये सत्ता पालट झाल्यानं आता कुडाळ शहराच्या विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.